पार पडली आणि निवडणूक झाल्यानंतर जे संचालक मंडळ आजपासून सत्तेवर आलं, त्या सर्व संचालक मंडळाचा छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि कारखान्याच्या वतीने सर्व संचालक मंडळाचं या ठिकाणी उचित असा सन्मान होणार आहे. आणि आजच्या या कारखान्याच्या दैदिप्यमान इतिहासामध्ये नोंद व्हावी हा दिवस आदरणीय पृथ्वीराजजी बापू साहेबराव जाचक साहेब यांची चेअरमनपदी आणि कैलासजी गावडे पाटील यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झालेली. आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो आणि सर्व संचालकांचं, सर्व संचालिका साहेबांचं, सर्व संचालक मंडळाचं मी कारखान्याच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो आणि कारखान्याचे कार्यकारी संचालक जाधव साहेबांना विनंती करतो की आपण सर्व सन्माननीय संचालक साहेबांचा उचित असा सन्मान करावा. आजच्या या कार्यक्रमाला प्रांताधिकारी वैभवजी ना नावडकर साहेबांनी त्यांचे सर्व सहकारी उपस्थित झाले, त्यांचंही मी कारखान्याच्या वतीने हार्दिक असं.
पहिल्या मीटिंगचे अध्यक्ष आपल्या विभागाचे प्राणसाहेब आदरणीय वैभवजी नावडकर साहेब, सन्माननीय दुर्गडे साहेब, सन्माननीय गायकवाड साहेब, व्हाईस चेअरमन कैलासरावजी गावडे, सर्व सहकारी संचालक, सर्व सहकारी संचालिका, कार्यकारी संचालक, सर्व अधिकारी वर्ग, सर्व कामगार बंधू, आज आपल्या कारखान्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवड झाली. व्यक्तीच्या आदरणीय आपल्या देश आपल्या रा नेते आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार साहेब असतील, आदरणीय दत्तामामा भरणे, सर्व सभासद, सर्व कामगार, आपण सर्व स- स- संचालक, सर्व हितचिंतक या सर्वांचा मी आभारी आहे. आपल्या सर्वांचे आभार कुठल्या शब्दात मानायकडे माझे शब्द नाही आहेत. फार मोठं यश तुम्ही सर्वांनी दिलेलं आहे. त्या यशात यशात योग्य ते चीज करायचं, आपल्या सर्व अपेक्षा पूर्ण करायचं, दिलेले शब्द पाळायचं. सर्व संचालक मंडळ वतीने आपल्या मी आपल्याला अभिवचन देतो आणि निश्चितपणे आज छत्रपती पूर्वीचे वैभवीचे दिवस आपण निश्चितपणे करूयात. हे करत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य लाभणारच आहे, ते मिळेल अशा अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुम्ही सर्वांनी जे बरोबर प्रेम केलं त्यात माझ्याकडे ते शब्द नाही कुठले. आभारी, धन्यवाद.